आता का बाया, आता हे काय नवीन? नमस्कार मित्रांनो, लाल लाईन असेल, लाल हिरवी लाईन असेल, लाल पिवळी असेल, आता ही जांभळी. आज फार मोठी अपडेट आहे. कशी काय तर शेवट शेवट तुमच्या लक्षात येईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. S U B S C R I B E, subscribe म्हणजे अधिकृत नोंदणी. भविष्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की काहीतरी कामाचं आहे तर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपले सगळे अपलोड तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येतील. आपला जो काही अभिप्राय आहे तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तोच कॉपी पेस्ट करून WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती देखील कळवा. अलाइनमेंटच्या बरोबर असं मध्येच एक अर्धा चौकोनी डब्बा बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर हे नेमकं काय आहे, कशासाठी आहे, तर ह्याच्याबद्दलची आज फार मोठी अपडेट आहे, ती आता मी आपणा सर्वांसमोर घेऊन येत आहे. वे साईड ॲम्युनिटीज, रस्त्यालगतच्या सुखसुविधा, जे की आपण पुणे मुंबई expressway ला फूड मॉल किंवा फूड कोर्ट म्हणतो. ठीक आहे, आता स्लाईड चेंज करतो. हे नीट लक्षात घ्या. हे शेततळं, ही इकडची खदान, ठीक आहे. एक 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 गोष्टी लक्षात घ्यायला सुरुवात करा. काही लक्षात आलं का? पाचशे अठ्ठावीस चैनेज, बरोबर आहे का? मग त्याला भागिले चार पॉईंट करून त्याचं जी सी पी मार्किंग बाजूला कुठेतरी तुम्हाला दिसेल. हे झालं सी एच आणि जी सी पी. काल परवा प्रत्यक्ष तिथं मार्किंगमध्ये कुठली सिरीज वापरली डिमार्केशनला, तो एक डिकोड. ठीक आहे, बऱ्यापैकी लक्षात यायलाच लागलेलं असेल.
आता थोडं आपण पुढं जाऊयात. काय दिसतंय तुम्हाला याच्यामध्ये? Hotel silver oak pure veg Anavali. ठीक आहे, अजून थोडं पुढं स्लाईड करूयात. नागिन वस्ती एलिमेंटरी स्कूल. अजून थोडं पुढं स्लाईड करूयात. होतं आहे का मॅच? ह्या निळ्या ड्रॉपड पिनच्या यांच्या शेजारी ती खदान. आता हे बहुतेक तुम्हाला माहीत नसावं, लाल पिवळा आहे. तर इथं सी एच पाचशे अठ्ठावीस शंभरच्या शेजारी खदान आहे आणि सी एच पाचशे सत्तावीस आठशेच्या तिथं शेततळ आहे. म्हणजे आठशे, नऊशे, हजार आणि अकराशे जवळजवळ जे काय आहे ते तुम्ही लक्षात घ्या. आता परत मागं जाऊयात. आता माझ्या अंदाजाने स्क्रीनमधून मागे जाऊयात. आता आपण येऊयात अनवली, पंढरपूर मंगळवेढा रोडला असलेलं गाव. मग ह्या निळ्या ज्या मार्किंग्ज आहेत तर हे म्हणतील आम्ही नकाशा उघडला तर दिसत नाही आहे. तर हे मी स्वतः वैयक्तिकरित्या बनवलेलं आहे. किती बनवलं आहे तर हे पहा, एवढं आहे माझ्या ह्याच्यात. आता ह्याच्यामध्ये काही हायवेचे आहेत, काही माझे व्यावसायिक कारणासाठी केलेले टॅग्स आहेत. आता एवढे टॅग्स माझे कित्येक दिवसापासून समृद्धी महामार्गाची ज्यावेळेस बातम्या यायला सुरुवात झाली ती त्यावेळेसपासूनचे टॅग्स आहेत. किती दिवस झाले समृद्धी महामार्गाला पहिली बातमीला? हे पिवळे टॅग समृद्धी महामार्गाचे आहेत. ठीक आहे, आता तर महाराष्ट्र दिसला तुम्हाला. थोडं दोन मिनिट थांबा. सगळा फार भारत पाकिस्तान बॉर्डर, ब्रह्मदेश बॉर्डर, मी अभ्यासलेले सगळे हायवे दिसायला लागतील. काही टॅग्स नसतीलही, काही असतील. ठीक आहे, सविस्तर कधीतरी त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ बनवू.
काय गडबड होत आहे माहीत नाही, पण लक्षात घ्या. आता शिकतो राजस्थान म्हणजे इकडचा अजून उत्तर प्रदेश भाग चमकलेला नाही आहे किंवा पूर्वोत्तर चमकलेलं नाही. काहीतरी थोडंसं नेटवर्क ते हे असल्यामुळं म्हणा किंवा जे काय असेल ते, हां ठीक आहे. काय एवढं काय ते नाही आज महत्त्वाचं. लोकांना आश्चर्य वाटायला नको म्हणून थोडंसं दाखवायचा प्रयत्न केला. आपण आता फोकस करूयात पंढरपूर मंगळवेढा एवढ्याशा पट्ट्यावरती. ही आहे अनवली. अनवलीपासून इकडं नैऋत्यकडे ज्यावेळेस आपण प्रवास करतो तर ह्या प्रवासात तुम्हाला पुढं प्रस्तावित हायवे जर विचार केला तर संगेवाडी टोलचा दक्षिण भाग, मग हे सगळं आजूबाजूचा परिसर प्रामुख्याने. तर म्हणताल आज जवळजवळ पंधरा दिवस तीन आठवडे होत आले, आज आत्ता शिकतो मी नकाशावरती आलायत. तर ज्यांना ज्यांना तिथं जागेवरती जाऊन थांबायला सांगितलं होतं त्यांना सगळं माहिती आहे. आता आपली फ्रेम आहे पंढरपूर मंगळवेढा आणि त्या अनुषंगाने आता क्लोजअपमध्ये अनवली आणि हे दिसणार आहे. नामोल्लेख बाकीच्यांचा टाळतो कारण परत गोंधळ वाढायला सुरुवात होईल, तर त्यामुळे अनवलीवरती फोकस करतो, कारण इथं चौफुला आहे आणि त्या चौफुल्यापासून म्हणजे समजा पाचशे चोवीस नऊशे हा स्पॉट आहे ह्या ठिकाणी सी एच, आणि तिथून हे पाचशे सत्तावीस आठशे नऊशे म्हटलं तरी एक तीन किलोमीटर, म्हणजे जे कोणी चढतील उतरतील किंवा सलग असतील तर गाडी ज्यावेळेस चढणाऱ्या गाड्यांसाठी किंवा सरळ रनिंगमधल्या इकडून nagpurकडून goaकडे जाणाऱ्या गाड्या डाव्या बाजूची आता वे साईड ॲम्युनिटी बघतोय, तर भारतात असल्यामुळं लेफ्ट हँड ड्राईव्हमुळं त्या लोकांना ही महत्त्वाची आहे. तुम्ही म्हणताल की बाबा आम्ही त्या बाजूला आहे, तर तुम्ही परत चौफुल्याला यू टर्न मारून इकडं येऊ शकता. मग अनवलीच्या नैऋत्येला हा फ्रेम आपण सेट केला. ठीक आहे, ह्याच्यात काय दिसतंय? हे एक शेततळं, हे एक शेततळं, हे एक शेततळं, हे एक शेततळं, चार शेततळे असे. हे डिझाईन फ्रेम रोटेट केलेलं नाही आहे, ॲज it is ते लहान मुलांच्या खेळण्यातलं ब्लॉकच्या डिझाईनप्रमाणे. आता हे इथं गुगल अर्थच्या सॅटेलाईट व्ह्यूमध्ये तुम्हाला हा जे सी बी मुरुम करताना आणि हा डंपर भरताना दिसतोय. आता हे ड्रॉप्ड पिन म्हणजे प्लेसेस टू ट्रॅव्हल म्हणून एक असतं, ते आत्ता जस्ट टॅग केलं. अजून एक डिमार्केशनसाठी ही जी आहे कंपाऊंड झालेली एक वास्तू, ही चार चार शेततळे, हे खदान आणि आता इकडचं एक हे शेततळं. माझ्या अंदाजाने कोणीही ही नागिन वस्ती इथं दिसतंय बरं का साहेब, जे काय असेल तुम्ही म्हणताल राव नागिन का म्हणताय, मला माहीत नाही, हे इथं आहे म्हणून म्हणतोय मी. असेल नसेल तुमचं तुम्ही स्थानिक लेवलला पडताळणी करून पहा. हे नागिन वस्ती म्हणतायत हे, ठीक आहे, जे काय असेल नसेल ठीक आहे, गुगलच्या हिशोबाने नागिन वस्ती. तर ह्या नागिन वस्तीच्या एक्झॅक्टली एकदम लाईन दोरीत कुठं तर पश्चिमेला. पश्चिम ह्याच्यामुळं की आत्ता जी समोर स्क्रीन दिसत आहे, जसं आपल्याला लहानपणी शिकवलं जातं की समोर जे पाठ्यपुस्तक असतं किंवा वही असतं त्याची वरची बाजू म्हणजे उत्तर दिशा, खालची दक्षिण, उजव्या हाताची पूर्व आणि डाव्या हाताची पश्चिम. तर त्या अनुषंगाने इकडं उजव्या हाताला पूर्वेला वस्ती आहे, म्हणजे त्याच्या एक्झॅक्टली ह्या असं सॅटेलाईटमधून बघूयात आपण. हे मोठं लट्टू शेततळं आहे, त्यानंतर बागांचा ऑब्विसली द्राक्षगा, त्यानंतरचा हा पट्टा, मग हे जे चार शेततळे आहेत, मग त्यातलं आता हे थोडंसं अजून बॅक व्ह्यूमध्ये चार शेततळे आणि खदान क्लोजअपमध्ये येईल असं ठेवूयात. मग नेमकं केवढा प्रदेश, तर आत्ता जेवढ्या डिझाईन होत्या तेवढ्या सगळ्या सांगितल्या. आता ह्याच्यात काय नेमकं, तर शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ. ही झाली फ्रेम, स्क्रीनशॉट काढून ठेवलेला होता.
आता हे जे खालचं दक्षिणेचं चार तळ्यातलं जे शेततळ आहे त्याच्या बाजूच्या पट्टीत हा जो कोपरा आहे जांभळा, तिथून तर थेट ह्या खदानीच्या बाजूच्या पट्टीची विहीर आहे, दोन विहिरी दिसत आहेत. तर त्या दोन विहिरीच्या ह्या एल कॉर्नरला ह्या स्पॉट असेल किंवा हा स्पॉट असेल. बघा तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या काल खुणा झालेल्या आहेत त्या हिशोबाने ते देखील रेफरन्स तुम्ही ह्याच्यातून घेऊ शकता, त्याच्यामध्ये मला जायचं नाही. प्लस कालचे तुमचे येतात ते स्पॉट कुठे आहेत काय आहेत ते तुमचं तुम्ही बघून घ्या. मग हे खदानीच्या ह्या बाजूचा हा एक पॉईंट असेल किंवा शेततळ्याच्या ह्या स्पॉटपासून ह्या पट्टीच्या इकडचा एक स्पॉट असेल. लक्षात घ्या काय काय नाही गंमत. मग आता आपण समजा हे स्पॉट पासून समजा ह्या स्पॉटपर्यंत आणि इथं जो काही स्पॉटपासून ह्या स्पॉटपर्यंत तर जवळजवळ चारशे मीटर बाय रुंदी तुमचं तुम्ही लोकलला त्या इमेजमध्ये बघून घ्या. तर इमेजमध्ये बघून घ्या याचा अर्थ काय, तर मग आता हे समोर जे स्पॉट दिसत आहेत तर कुठल्याही ॲपवरती जावा, हे स्पॉट सेव्ह करून ठेवा किंवा तिथं जाऊन कम्पेअर करून बघा. मग तुम्ही म्हणताल की बाबा तुम्ही का सांगत नाही, तर चमच्याने खाऊ घालायचा माझा उद्देश नाही आहे तुम्हाला, आलं लक्षात. तुम्हाला पण आता थोडंसं रांगून उलतं पालतं होऊन रांगून थोडं आता आधाराला धरून उभं राहायला शिकता यायला पाहिजे. मग तुम्ही म्हणताल की बाबा आमचं शिक्षण नाही, तसं नसतं. आज तुम्ही व्हॉट्सअपवरती आहेत म्हणजे प्रत्येकाचा अँड्रॉइड फोन आहे, आलं लक्षात. तर तुम्ही म्हणताल की आज समजा हे पंढरपूर आणवली आहे, तर हे एक तुम्हाला आज पहिलं उदाहरण आहे, जिथून काही अपडेट येईल तशी तशी तुम्हाला भविष्यात पुरवली जाईल. तुम्ही म्हणताल मग तुमच्याकडं असताना तुम्ही का इतर व्हिडिओ करत नाहीत, तर ठीक आहे. ॲक्च्युली आज मला करायचा होता व्हिडिओ पंढरपूर मंगळवेढाचा, कालच करायचा होता, पण काय होतं फोन येतेत, काही कामात नसलं तर समजा बोलण्यात आलं तर एक एक दीड दीड तास एक एक कॉल होतो, कारण माझा बोलका स्वभाव आहे, मला म्हणजे असं माणूस टाळता येत नाही, आलं लक्षात. फक्त एखादं काही मला न आवडणारे जर प्रश्न असले त्यांचे, काम कधी चालू होणार आहे, पैसे कधी मिळणार आहेत, किती पैसे मिळणार आहेत, तर मग मी शक्यतो झटकतो त्या व्यक्तीला, लक्षात घ्या, स्पष्ट सांगतो मी.
त्या मुद्द्यांनाही येणार आहे, पण आज तो मुद्दा नाही आहे. जनजागृती, प्रचार आणि प्रसार हे आज माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणताल मग तुम्ही कुठल्या उद्दिष्टाने काम करताय का? तर तुम्ही तुम्हाला जसं वाटायचं तसं वाटून घ्या. मी निर्लज्ज माणूस आहे. तुमच्या वाटण्याला आणि माझ्या असण्याला मला कधीही मी असल्या गोष्टींना भीक घातलेली नाही, त्यामुळं मला कुठलाही फरक पडत नाही. आता ह्या ॲक्च्युअल तुम्ही म्हणताल स्क्रीन मागं पुढं होते, तर ॲक्च्युअल हा सॅटेलाईट व्ह्यू आहे. तर आत्ता आपण दाखवलं होतं हा एक स्पॉट जो काही तंतोतंत बघून घ्या. त्यानंतर समजा हा एक स्पॉट असेल आणि हा एक स्पॉट, त्याला समांतर हा इथं कुठंतरी एक स्पॉट. ठीक आहे. तर ह्या एवढ्या चौरस भागामध्ये किती बाय किती किती एकर जमीन जाती, थोडंसं ही फ्रेम बहुतेक तंतोतंत जुळत असेल. आता इथून इथून इथपर्यंत आणि इथून समांतर इथं कुठंतरी इथपर्यंत. ठीक आहे. चला, किती भरतंय काय भरतंय तुमचं तुम्ही लोकलला पहा. आता आपण येऊ मुख्य मुद्द्याकडं. आता शेवटी परत ही फ्रेम कवर करेल पंढरपूर मंगळवेढा विसिनिटी. ठीक आहे. आता आपण थोडंसं मागं जाऊ. कुठं जायचं मग? मंगळवेढा नाही, वे साईड ॲम्युनिटी. ठीक आहे. व्हिडिओ बहुतेक थोडा लांबेल आज. वे साईड ॲम्युनिटीज गुगलला way side W A Y S I D E space A M E N I T I E S way side amenities म्हणून तुम्ही ज्यावेळेस इथं हे कराल, सर्च कराल, तर तुम्हाला हे समोर दिसेल. तर मग बाबा वे साईड ॲम्युनिटीज म्हणजे वे म्हणजे रस्ता, साईड म्हणजे बाजूच्या, ॲम्युनिटीज म्हणजे तुम्हाला सुखसुविधा किंवा पुरवल्या जाणाऱ्या सेवा. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये काय काय येतं? आता हे एन एच आयची वेबसाईट आहे. तर thoroughly people also ask what are wayside amenities examples. उदाहरण काय काय असू शकतात वे साईड ॲम्युनिटीजचे? Wayside amenities means are includes hotel, motel, restaurant, service stations. Service stations म्हणजे पेट्रोल पंप किंवा गॅरेजेस, हॉस्पिटल्स, ट्रॉमा सेंटर्स म्हणजे super speciality hospitals, shopping complexes म्हणजे प्रवासादरम्यान काही गरजेचे असतील तर सगळं व्यावसायिक संकुल, office complexes, transports and tourist facilities, warehousing, logistics hubs, entertainment complexes, associated services, residential premises and other amenities or facilities that may blah blah blah. त्या वेबसाईटला तुम्ही जाऊन बघा. What are wayside amenities on the expressway plan, तर हे बघून घ्या. ठीक आहे. A T M, food court, retail shop, banks A T M, fuel station, electric charging station. ठीक आहे. मी तुम्हाला एक फक्त मोकळं करून देतो, वाट दाखवून देतो, तुम्ही तुमचं पाठपुरावा करा. आता ऑलमधून आपण इमेजेसमध्ये गेलतो तर हे असे त्याचे सगळी इत्यंभूत माहिती आहे. ठीक आहे. आता ह्याच्यावरती क्लिक करत बसत नाही मी. ओके. तुम्ही फावल्या वेळेमध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा नक्की करा, कारण मला शेवटचा मुद्दा हे करायचा. आता यूट्यूबवरती बघा, हा व्हिडिओ आहे वेसाईड ॲम्युनिटीज. हा जो पिवळं दिसतंय का हे मधोमध ह्या बाजूचं, तर हे तीन पॉईंट छत्तीस मिनिटाचा आहे. तो आपण तीन चार वर्षापासून मी दृष्टिक्षेपात आहे माझ्या सुरत चेन्नई ग्रीनफील्ड expressway च्या अनुषंगाने. आपल्या फेसबुक पेजला देखील सुरत चेन्नई ग्रीनफील्ड expressway ला स्क्रीनशॉट वगैरे मी त्यावेळेस शेअर केलेले आहेत. चलो, आता हे आहे वेसाईड.